आता मुंबईत मस्जिदच्या नावाने लेन जिहाद की शिवाजीनगर पोलीस स्टेशनचा 100 फूट अंतरावर रस्त्यावर मस्जिद बांधण्यात आली आहे. रस्त्यावर मस्जिद, पोलीस स्टेशनचे सिनियर माझ्या समक्ष उपस्थित आहेत. हे नटवरलाल कंपाऊंडमध्ये म्हाडा वसाहतीत इथले हिंदू नागरिक गेले अनेक महिने तक्रार करतात, पोलीस काही कारवाई करत नाही. महापालिकेचे अधिकारी मूर्ख बनवायचे उद्योगधंदे. हा मी उभा आहे तो मदरसा आहे मस्जिद सुफिया रस्त्यावर बांधला आहे आणि त्यानंतरही, आणि हे तेच पोलीस स्टेशन परिसर आहे की जिथे हे सिनियर पोलीस इन्स्पेक्टर मला यादी देतात की 72 मस्जिदीची नावं आम्ही नोंदवली आहे, 400 भोंगे लागले आहेत, एकाने परवानगी घेतली नाही आणि पोलीस तमाशा करते. म्हणून मुंबईतला हे मशिदीच्या नावाने जे लेन जिहाद चाललंय ते आम्ही थांबवणार आहोत. आणि अशा प्रकाराने सरकारी प्रॉपर्टीवर रस्त्यावर ज्या मशिदी आता उभ्या आहेत त्या सगळ्या काढाव्या लागणार. मशिदीवरील अनधिकृत भोंगेही काढणार आणि अनधिकृत मस्जिदच्या नावाने लेन जिहाद पण Kirit Somaiya थांबवणार. मुख्यमंत्री Devendra Fadnavis नी पण पोलिसांना सूचना दिल्या आहेत की अशा प्रकाराने लेन जिहादच्या नावाने मशिदी, त्याच्यावरील भोंगे याच्यावर कडक कारवाई करावी लागणार.
आले आले तुम्ही पोलिसांशी या अधिकाऱ्यांशी बोलणार.
तुम्ही शिवाजीनगर मधल्या मशिदीचा प्रश्न घेऊन आला होता, तर तुम्हाला सोशल मीडियावर धमकी आली होती, तुम्हाला घरात घुसून मारण्याची भाषा केली गेली होती आणि या शिवाजीनगरचा ह्या प्रश्नावर ही धमकी आलेली होती, त्याबाबत तक्रार देखील करायला आली.
जशाच तसं आंदोलन.
त्याचं कारणच आहे की ह्या शिवाजीनगर परिसरात जे 72 मशिदीची पोलिसांनी नावं दिली ना, त्यांना अर्धी अनधिकृत आहेत, अर्धी सरकारी जमीन काबीज केली आहे किंवा रस्त्यावर बांधलेली आहेत. आता या सगळ्यांवर कारवाई होणार म्हणून ज्या लेन जिहादच्या मागे आधी एक दोन झोपडे येतात किंवा एका चाळीतले, तुम्ही बघितलं पवाई कॉलनी हिरानं सगळी हिंदू वस्ती, 400 घरं, त्यात एक फक्त चाळीतली खोली घेतली, त्यात दुसरी घेतली, त्यात पहिला मजला आणि त्यात 4 भोंगे. तर हे जे मुंबई आणि MMR परिसरात चाललंय, धमक्या फक्त नाही हो, घरी येऊन घुसून मारण्याची बाता करतात. आणि हा पोलीस ऑफिसर, हे पोलीस ऑफिसर त्यांना प्रोटेक्शन देतात. कारण याच गृहस्थांनी जानेवारीमध्ये असाच प्रकाराने धमकी दिली होती, पोलिसांनी FIR दाखल केला. त्यानंतर परवा जे मला धमकी आली, खुलेआम तो व्हिडिओवर सांगतोय Kirit Somaiya के घर में घुस के मारेंगे. त्यानंतर यांनी NC नोंदवली. ह्या मस्जिदीतल्या जे लेन माफियागिरी चालली आहेत, त्यापैकी काही यांनाही मिळत असेल, पण आता सरकार Devendra Fadnavis मुख्यमंत्री आहेत, हे थांबणार.
पालिका अधिकाऱ्यांशी तुम्ही बोलणं केलेलं आहे, फोनवरती धारेवर धरले.
युसुफ अन्सारीवर अजूनही काही कारवाई झालेली नाही.
पालिका अधिकाऱ्यांचं काय म्हणणं आहे, किती दिवसात या गोष्टी?
मुद्दा असा आहे की हे युसुफ अन्सारी असो की आणखीन जे माफिया आहे ते किरीट तुम्हाला धमकी देऊ शकतात, कारण की पोलीस अधिकारी हे इनडायरेक्टरित्या त्यांना प्रोटेक्शन देत आहेत. 72 मस्जिद आहे, पोलीस अधिकारी लिहून देतात, लाऊडस्पीकर 400 चालू आहे आणि एकाही पोलिसावर अजूनपर्यंत मस्जिदीवर कारवाई का नाही? म्हणून Devendra Fadnavis नी सगळ्यांना निर्देश दिले आहेत, आजपर्यंत तुमची माफियागिरी चालली, आता चालणार नाही. एक एक पोलीस स्टेशनवर जाऊन Kirit Somaiya हिशोब घेणार आहेत. विचारण्याचा प्रश्नच नाही आहे. महापालिकेचा अधिकाऱ्याला हे तोडावं लागणार आणि पोलिसांना या मागचे जे आहेत त्यांच्यावर कडक गुन्हे दाखल करावे लागणार.